नमस्कार, मी अमित जगदाळे, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे बाय अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट, पालिगावचे प्रगतशील शेतकरी. सर, आपली ओळख करून द्या.
माझं नाव माझं नाव नजीर हनीफ सुतार, मुक्काम पोस्ट पाल, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर.
सर, जे आमच्या नितीन पवारांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नेक्सस रिव्होल्युशनचे तंत्रज्ञान दिलं होतं, त्याचा रिझल्ट तुम्हाला काय आला?
आम्हाला रिझल्ट तसा त्याचा चांगला झाला आहे. म्हणजे मी शेती करतोय असं असं म्हणजे अनुभव आम्हाला कधीच आला नाही. म्हणजे अं, पे ऊसाच्या ला पेरा म्हणजे लांबी, जाडी आणि कांड्याची उंच, कांड्याची संख्या म्हणजे भरपूर आहे, जास्त नाही, भरपूर.
जास्त आले. मग मेन उसाला आज आपण कांड्या किती आपल्या या प्लॉटमध्ये आल्या हे आपण बघूयात. पलून एक ऊस जरा.
हं,
हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास आणि एक सरासरी वाढ कांडी पन्नास, बरोबर?
पन्नास.
ओके.
पन्नास कांड्यावरती आज ऊस आहे.
बर.
सर, आता आपल्या ऊसाची तोड चालू आहे, बरोबर? तुम्हाला एक काय अंदाज आहे की सरासरी या सत्तर गुंठ्या क्षेत्रामध्ये आज एवढा चांगला आपला रिझल्ट मिळाला आहे, पण टनेजमध्ये याचा काय रूपांतर झालंय?
आता टनेज म्हणजे मध्ये आपण हे सव्वा तीन गुंठ क्षेत्र तोडले दिसतंय हे.
ओके,
तर सव्वा तीन गुंठ्यात आत्ता नऊ टन नऊशे तीस किलो त्याचं वजन आलंय त्या टेलरचं आत्ता गेलेलं आहे. ते आपले त्याच्याकडं मेसेज आलाय, मेसेज आहे सह्याद्री सह्याद्री सहकारी कारखाना.
गेलेला टेलरचा मेसेज आलाय तुम्हाला. अं, कुठल्या कारखान्याला गेला आपला ऊस? सह्याद्री सहकारी का साखर कारखाना.
नऊ नऊ
नऊ टन नऊशे तीस किलो, साधारण दहा टन, ती सत्तरच किलो कमी दहा टन,
म्हणजे साधारणतः एक दहा टन. ओके.
तीन गुंठ्यामध्ये सत्तर दहा टन रिझल्ट मिळालाय, बरोबर?
दहा टन. हम्म.
त्याचबरोबर हे जे जेटे निघाले होते आपला ऊस वाढत असताना, हा पन्नास कांड्याचा ऊस झाला,
हो,
वॉटरशूट
पण त्याच्याबरोबर जे वॉटरशूट हे वाढत होते त्या वॉटरशूटचे पण वजन जर बघितलं आणि कांड्यातली लांबी बघितली दोन पेऱ्यातली, तर जबरदस्त अशी लांबी बघायला मिळते आपल्याला, बरोबर? किती इंच बसते?
किती मोज, किती कांडे?
चार चार आठ टन चार बारा इंच ह्या दोन डोळ्यातले अंतर आहे.
बारा बारा बोट.
आम्ही सर मोठ मोठ धरा, मोठ मोठ धरा तिथं.
प्लस हे बघ, आपण बघतोय जाडी काय, बरोबर?
या पद्धतीची वॉटर शूटला सुद्धा तुम्हाला जाडी मिळाली.
किती वजन असेल ते वॉटर शूटचं?
तुम्हाला काय वाटतं किती वजन असेल एका ऊसाचं?
चार किलो चार किलोच्या आसपास
चार किलोच्या आसपास, बरोबर? कारण तेवढी मनगटापेक्षा जास्त जाडी आज ऊसाला आहे.
आता ह्याच्या अगोदर निघालेलं वॉटर शूट आहेत म्हणजे ह्याचं हे मोजा जरा, ह्याच्या कांड्या मोजा.
हा, ह्या वॉटरशूटच्या या दुसऱ्या कांड्या का?
हां
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि वाडकांडी सरासरी पंचवीस. म्हणजे हा पण वॉटरशूट जो निघालाय हा पंचवीस कांड्यावरती आहे. म्हणजे लोकांच्या सुरूच्या लागणी जेवढ्या वाढतायत, बरोबर, तेवढा आपला वॉटरशूट
तेवढं आपला
करेक्ट, बरोबर.
निघालेला आहे, बरोबर. आज तुम्ही बघताय की तुम्हाला पहिल्याच सव्वा तीन गुंठे रान आज तोडलंय, ह्याच्यामध्ये साडेनऊ पावणे दहा टन ऊस गेलेला आहे ऑलरेडी.
ऊस गेला
सत्तर किलो फक्त, दहा टनाला सत्तर किलो फक्त कमी,
सत्तर किलो कमी,
दहा टनाला फक्त
सत्तर किलो
सत्तर किलो.
सत्तर किलो कमी आहे. मग तीन गुंठ्यात जर दहा टन ऊस जात असेल तर सत्तर गुंठ्यात किती जायला असं अपेक्षा आहे तुम्हाला?
आता बघ सात त्रिक एकवीस, दोनशे दहा टन ऊस गेला पाहिजे.
दोनशे दहा टन, बरोबर. म्हणजे आज आपण आपल्या भागातले शेतकरी बघितले, म्हणजे कराड भागातले शेतकरी, कराड तालुक्यातले शेतकरी बघितले तर रासायनिक खतावरती प्रचंड खर्च करतायत आणि प्रचंड खर्च करून सुद्धा एवढे उत्पन्न बघायला मिळत बघायला भेटत
नाही मिळत, नाही आम्हाला कधी मिळालं नाही.
नाही.
नाही. आज आपण कमी खर्चामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीचा रिझल्ट बनलाय, याबद्दल तुमचं शेतकरी या नात्यानं आमचे जे व्हिडिओ बघतायत त्या शेतकरी बांधवांना काय सांगणं असेल?
आम माझं एकच सांगणं आहे की रासायनिक खताचा वापर कमी करून आपण ह्या नेसट टेक्नॉलॉजीकडे वळलं तर आपल्याला फार चांगला रिझल्ट मिळू शकतो, ह्याचा आपल्याला पूर्ण विश्वास आहे.
नेक्सस टेक्नॉलॉजीचा. बर, तुमचे अजून मित्र आहेत? मित्रच ना तुमचे मित्र आहेत दादा, तुमची ओळख सांगा.
हम्म.
निवृत्ती माने, नडशी.
बर, ओके,
हा ऊस बघायसाठी आलो होतो, प्लॉट बघायसाठी.
अच्छा, बर,
पहिल्यांदाच मी आलो इकडं.
बर,
ऊस बघितला. ऊसाला अठरा महिने होऊन अजिबात दशी पडलेलं नाही.
हां, बर
पूर्ण संपूर्ण ऊस भरीव ऊस आहे.
बर बर
मग वजन जास्त देतोय ऊस आणि वाढ चांगली आहे ऊसाची. रान एकदम हलक्या प्रतीचं रान आहे. भारी जमिनीत तर जास्तच निघणार उत्पन्न, पण हलक्या रानात चांगलं उत्पन्न आलं एकदम.
बर बर ठीक आहे.
म्हणजे आज तुम्ही नडशी कोपर्डे, हा नडशीतून आलाय.
हा, नडशी कोपर्डे.
तुम्हाला ऊस बघितल्यानंतर किंवा पीक बघितल्यानंतर काय समाधान वाटतंय?
हा ऊस बघितला एकदम चा- एकदम चांगला ऊस आलाय. मी ते सांगतोय, हलक्या प्रतीच्या रानात चांगला ऊस आला एकदम.
बर बर
बघ तुमचा एक अनुभव म्हणजे एक शेतकरी आमच्या ज्या व्हिडिओ बघतायत त्या शेतकऱ्यांनी आमचं प्रोडक्ट वापरलं पाहिजे का नाही वापरलं?
वापरलं पाहिजे. मी स्वतः घेतोय, आता आजच मी घेतोय.
बर, ओके.
बर बर ओके.
<clears throat> म्हणजे रिझल्ट चांगले आहेत मार्केटपेक्षा.
रिझल्ट चांगला आहे.
जर बघितलं आज Nexus Revolution या कंपनीमुळं मार्केटपेक्षा खर्च कमी करून शेतकऱ्यांना उत्पादन हे जास्त पद्धतीनं चांगलं द्यायचं काम आज Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar ही कंपनी गेल्या काही वर्षापासून म्हणजे गेले सात वर्ष झालं करते. तर माझा एक व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्यांना एकच सांगणं असेल की तुम्ही पण या ह्याच्यामध्ये सामील व्हा, नेक्ससमध्ये सामील व्हा, आपल्या शेतीचा खर्च कमी करा आणि आपलं उत्पादन वाढवा.
वाढ.
हा एक मेसेज माझ्याकडून तुम्हाला असेल. आज आमची टीम आहे, टीमची सुद्धा ओळख करून घेऊ. सर, आपली ओळख सांगा.
मी सुनील विलास पैलवान सासपडे. सुनील विलास पैलवान सासपडे.
ओके.
बाळूबाबूजी ते सासपडे, सातारा.
सर्वात तरुण अ, आमचे फाउंडर.
यंग जनरेशन. हां
भीमराव गलप मसूर.
ओके.
सर, सर तुम्ही पण इथं व्हिडिओ बघाय म्हणजे रिझल्ट बघायसाठी चालला.
अं, मुळात मी ह्या प्लॉटवरती बरेच दिवस झाले लक्ष ठेवून होतं. मी एक भय असा अनुभव सांगेन की तुम्ही सुरुवातीपासून जर असते तर कदाचित अं, आता सुद्धा न पटणारे रिझल्टच आहेत, पण अजून काही गोष्टी आपल्याला आपल्यातून मिळाल्या असत्या.
हम्म, हम्म.
कारण याचं सर कारण असं आहे की साधारणतः नऊ कांड्यावरती होता तरी सुद्धा सलगचा पाऊस होता आणि त्यावेळेला आपण हे औषध वापरलं, म्हणजे मार्चमध्ये साधारणतः तुम्ही वापरलं.
हो हो. हम्म.
आणि त्याच्यानंतर म्हणजे हा जो रिझल्ट आहे हा फक्त बारा महिन्यातलाच तुम्हाला आलेला रिझल्ट आहे, बारा महिन्याचाच नाही, मार्चला तुम्ही साधारणतः वापरलं होतं, म्हणजे एक हा दहा महिन्यातच तुम्हाला रिझल्ट तो आला.
हो हो. हम्म, वापरलं. आला.
आणि आता ह्या ऊसाच्या जर आपण कांड्या मोजल्या सर तर आपण सरासरी जरी चाळीस कांड्याचा ऊस जरी धरला त्या नवीन पंचवीस कांड्या हे नेक्ससचा रिझल्ट आहे असं मी एक छातीठोकपणे सांगेन की हा पंचवीस कांड्याचा जो ऊस आहे हा आपल्या नेक्सस
हं. हं, हं, हं. अच्छा.
हो हो.
तंत्रज्ञानाचा ह्याला परिपूर्ण अं, त्याचा तो
रिझल्ट आहे.
रिझल्ट.
हां, म्हणजे जे आपण बाट म्हणतो त्या बाटेला हा रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आपण त्याच्याकडे म्हणू शकतो. हा आणि हा आणि हा जो वॉटर शूट आहे हा सुद्धा एक अं, खूप म्हणजे याच्याकडे बघितलं तर तर अगदी म्हणजे असं वाटतं की एक हा हा शंभर टक्के एक हा साडेतीन ते चार किलोच्या आसपास जाऊ शकतो.
हां, पहिलवानच आहे.
आणि बरेच शेतकऱ्यांना मी एक सांगेन की आपला जो वॉटर शूट असतोय ज्याला आपण म्हणतोय की आपण अं, हे बऱ्यापैकी आपण कोमाट्या आपण वैरणीसाठीच घालतोय भाई, हा खरं तर आपल्या कारखान्याच्या दावणीत गेला तर हीच आपली खूप मोठी लक्ष्मी आहे.
घालतो घालतो. लक्ष
आणि हे ह्या तंत्रज्ञानाचीच कमाल आहे. आज ह्याच्यात अजून एक चार कांड्या पाच कांड्या जरी वाढल्या तर हा ऊस आपला पूर्ण मुळीमध्ये जातोय.
जात.
आणि एक शंभर टक्के ह्या ऊसांच्यामुळे तुम्हाला एकूण प्लॉटमध्ये किमान पंधरा ते वीस टन तुमचं उत्पन्न दोन एकरामध्ये नक्की वाढू शकते.
वाढू शकतो.
अशा पद्धतीचा हा वॉटर शूट आहे.
बरं. <clears throat> मी एक प्रेक्षक म्हणून अ, मला एक कुतूहल म्हणून विचारतो. दादा, हे क्षेत्र किती आहे हो?
सत्तर गुंठ.
किती किट वापरले?
दोन.
म्हणजे साधारण.